संतोष कटरे इसासनी माजी सरपंच आहे. ही ट्रक ओव्हरलोड आहे आणि हे इथून इसासनीकडे चाललेली होती. ट्रक ट्रक चढलं नाही, चढलं चढलं नाही ना ते?
ट्रक चढला
चढलं नाही, मग वापस रिवर्स येऊ लागला, त्याचे ब्रेक फेल आणि येता येता हे हे परिसर हे हे इथं झाड होतं, निंबाचं झाड होतं. हे निंबाचं झाड विचार आलं काय ह्याच्या ना, हे संपूर्ण हे पूर्ण तसं झाले. बरं झालं कोणाची हानी नाही झाली ना एवढे भयानक ऍक्सिडेंट झालं असतं. म्हणून शासनाने याच्यावर ताबडतोब मोठी कारवाई करावी आणि याला ताबडतोब अंदर घ्यावी ही माझी विनंती आहे.
याबाबत पोलिसला माहिती दिली का?
दुकानाखाली बी लोक होते फोनवर मी एकशे बारावर माहिती दिलेली आहे.
किती वाजताची घटना आहे?
दीड वाजताची घटना आहे.
आता किती वाजले?
ही दीड ही घटना दीड वाजताची आहे.
आता किती वाजले? म्हणजे दोन तास झाले. पोलीस आले नाही का अद्याप कोणी वाहतूक विभा- विभागाची पोलीस नाही
नाही नाही पोलीस नाही आले
अजून कोणी नाही आलं
आली कोणीच नाही आले?
नाही नाही कोणीच नाही आले.
नाही कोणी नाही आलं इकडे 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 कोणाचं लक्ष नाही पोलिसांचं
कोणीच नाही आलं.
गाडी मालकाला फोन केला गाडी मालक
तुम्ही तुम्ही इथे येथे असता काय नाव आहे तुमचं
माझं नाव अभिजित साबळे आहे हे बाजूनी अ, माझंच दुकान आहे हा मी दुकानात बसलोच होतो त्यावेळेस अ, एकदम जोरात आवाज आला हा इथे झाड असल्यामुळं तो ट्रक पलटला नाही तर हा जर ट्रक पलटला असता कमीत कमी पंधरा ते वीस लोकांना जीवितहानी झाली असती पण
हा. तुमचं दुकान आहे बाजूला हा. हा. हा हा
अरे पोरं वाचले ना पोरं वाचले ना मुलं होते गिराईक होते.
तर झाडामुळं तो ट्रक अ, पलटला नाही त्याच्यामुळे जीवितहानी झाली नाही इथं का- खाली लहान पोरं अ, दुकानात येणारे लोक सगळे तिथे तिथेच होते.
बरं झालं पडाले.
बरं हे पोलीस कोणत्या पोलीस स्टेशनला येते?
हे हिंगणा M I D C police station
M I D C. कोण आहे ठाणेदार इथे?
ठाणेदार
हं, ठाणेदार सुद्धा माहिती नाही आपल्याला. हं, म्हणजे आणि अ, कोणी पोलिसला कॉल केला का?
त्या पोलीसला
ठाणेदार इथं काळे साहेब आहे.
काळे साहेब आहे.
हे अ, इथे सरपंच अ, अरविंद ढोणे हे पण तिथं आलेले होते.
हा.
मला पण माहिती मिळाली, पण मी मी आता लगेच आलो.
हा.
लगेच आल्यावर मी आता ताबडतोब एकशे बारावर कॉल केला आणि एमआयडीसी पोलीसवाल्याचा मला मला फोन आला आता काय घटना झाली आहे त्यांना त्यांना आतापर्यंत घटना माहित नाही आहे.
हा. म्हणजे म्हणजे आधी सर म- म्हणजे आधी सरपंचांनी सुद्धा फोन केलेला नाही आहे.
हा आणि कोणी जिम्मेदारी याच्यावर घेतली नाही की अशा अशा प्रकारचं हे झालेलं आहे पण कोणी पोलिसांना सुद्धा दिली नाही पण मी आता आलो लगेच या माणसाने मला फोन केला मी हिंगण्याला होतो.
हं, यावरून लक्षात आलं हा हा. हा. हा
हा? ताबडतोब आलो आपल्या गाडीने आणि हे बघितलं आणि एकशे बारावर कॉल केला. आता एमआयडीसी पोलीसवाले येणार इथं.
अं, ट्रकमध्ये काय माल आहे काही सांगू शकता का?
ट्रकमध्ये सिमेंट आहे, ओव्हरलोड आहे, म्हणून हे चढाई चढलं नाही तो.
सिमेंट हा हा
चढाई चढलं नाही ना म्हणून ते वापस दिवस येऊ लागला आणि त्याचे ब्रेक नाही लागले.
हा आता कोणी ड्रायव्हर वगैरे कोणी आहेत का इथे?
ड्रायव्हर आहे
ड्रायव्हर माहित नाही का कुठं आहे तो
आहेत का इथे तुमच्यासोबत नाही, सोबत आहेत का एवढ्यात हो आवाज द्या ना थोडा.
हो आहे ना ड्रायव्हर बोलू का ड्रायव्हरला बोलू का?
बोलवा बोलवा ड्रायव्हरला बोलवा.
दुकानात येणारे गिराईक होते ना यार ये क्या
नाम बताइए पहले.
अशोक महतो.
हाँ?
अशोक महतो.
हाँ, कहाँ की गाड़ी है?
ये हिंगन घाट का है.
हिंगनघाट का. क्या माल है इसमें?
ये सीमेंट है.
अ, क्या नाम है मालक का वगैरह?
और ये, अ, प्रवीण पटेलिया
प्रवीण पटेल। कैसा हुआ है यार?
ये एक नंबर में चल रहे थे.
कहाँ जा रहे थे आप?
ये अपना कौन सा महादेव नगरी
माधव नगरी में आधार नगरी है ना वहाँ पे.
आ-
महादेव नगरी.
हाँ
आधार नगरी में गए थे
आधार नगरी में आधार नगरी में
आधार नगरी फ्री में जा रहा था
वहाँ में वहाँ पे माल लेके जा रहे थे. हाँ.
वो एक नंबर में चल रहा था ब्रेक है वहाँ खाड़ी हो गई, दम तोड़ दिया गाड़ी.
हाँ हाँ.
ब्रेक नहीं लगा, पीछे आ गई गाड़ी.
हाँ.
वहाँ उसके बाद एल बनाया पूरा जम के.
हाँ.
ये पेड़ में सट गया अच्छा पेड़ टूट गया, एल बन के गाड़ी खड़ा हो
हाँ पेड़ की वजह से थोड़ा बच गए.
लेकिन भैया
एल बना एल बनाया तब जाकर.
तो ये इसके बारे में कुछ बताया कि आपने पुलिस को अगर इन्फॉर्म किया है क्या?
थोड़ा सा उनको मार लगा है
आपको कुछ मदद लगेंगे तो मदद के लिए किसको फोन किया आपने?
मालक को
मालक को फोन किया. अभी तक के बाकी कोई पुलिस वुलिस कुछ कुछ नहीं आई थी यहाँ पे? कोई वाहतूक के बारे में कुछ अड़थड़ा निर्माण हुआ था क्या?
नहीं नहीं, कुछ नहीं.
वो रास्ता चालू था उधर में, कोई तकलीफ नहीं? पुलिस वाले और कुछ आए नहीं? किसी का कोई फोन नहीं है आपको अभी कितना समय हुआ दो घंटा हो गया ना
नहीं।
डेढ़ बजे के बाद।
डेढ़ डेढ़ बजे की बात है अभी साढ़े तीन बज गए।
ये कितना भयानक हादसा ओवरलोड ओवरलोड होने की वजह से चला नहीं चली नहीं ये रिवर्स आने लगी इसका ब्रेक भी लगा नहीं रिवर्स में डालने लगी वो ये पेड़ मालूम क्या हुआ वहां था हाँ तो मालूम है ना। वो पेड़ वहां था।